राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या हालचाली, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा दावा. मुंबई. महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती निराशाजनक आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे आणि बदलापूरची घटना यामुळे सरकारच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यातून निर्माण झालेल्या नकारात्मक वातावरणातून सुटका करून घेण्यासाठी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या हालचालींना वेग आल्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलताना सांगितले. कोसळलेल्या पुतळ्याचे काम नौदलाकडे होते, असे सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. मात्र, नौदलाच्या कार्यपद्धतीवर अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह निर्माण करणे हे नौदलाचे मनोधैर्य खच्चीकरण करणारे आहे. जर नौदलाने चूक केली असेल, तर मग केंद्र सरकारनेही जबाबदारी स्वीकारावी. मोठे आंदोलन करणार. पुतळ्याच्या प्रकरणी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माफी मागितली, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी अद्यापही माफी मागितली नाही. येत्या 1 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडी महाराष्ट्रभर मोठे आंदोलन करणार आहे. वेगवेगळ्या सर्वेक्षणांतून काँग्रेसला 80 जागा, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 60 ते 70 जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 45 ते 55 जागा मिळतील.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.